तेवीस ऑक्टोबरच्या घटनेनंतर माझ्या बहिणीला न्याय मिळावा यासाठी प्रेस कॉन्फरन्स अरेंज करण्यात आलेली आहे तर आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे काही मागण्या आहेत लवकरात लवकर एस आय टी समितीची स्थापना करण्यात यावी त्याशिवाय आम्ही फलटणला जवाब द्यायला जाणार नाही आणि त्या उपर जो खटला आहे तो बीडच्या न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा माझ्या बहिणीवर जे आरोप होत आहेत ते सी डी आरमध्ये चेक करण्यात यावे यो व योग्य तो निर्णय घेण्यात यावा आमच्या वारंवार जे तक्रार तिने केलेल्या आहेत त्याकडे जे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे त्याची परत एकदा चौकशी करून जे जे, जे जे त्या, त्या जे जे त्यामध्ये इन्वॉल्व्ह होते त्यांच्या सर्वांची परत एकदा सखोल चौकशी करण्यात यावी त्यानंतर जे हॉटेलमध्ये तिची बॉडी सापडली म्हणतात ते आम्हाला पोलिसांचा कॉल आलेला होता पण आम्ही गेलो तेव्हा आमचे नातेवाईक समजा जेव्हा गेले ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत तर आमच्याकडे त्याबद्दलचा अजूनही कोणताही पुरावा नाही आहे की तिची बॉडी हॉटेलमध्ये सापडलेली आहे म्हणून तिचा मोबाईल अजूनही सील गेला आहे केला गेला आहे की नाही ते नाही तिची डेथ झाल्यानंतर तिचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाच सहा तास वेळ का लावण्यात गेला आणि त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट तीन दिवस उलटूनही अजून आमच्याकडे आलेले नाही त्याबद्दलची आम्हाला माहिती देण्यात यावी कारण आम्हाला शंका येते की त्यामध्ये काही फेरफार करण्यात आलेली आहे की नाही तिचे जे गुगल मॅपमधील लोकेशन आहेत ते आम्हाला लोकेशन पाहिजे आहेत एकवीस ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंतचे टॉवर लोकेशन पण माहिती पाहिजे आहेत आम्हाला नंतर तिच्यावर जे ज्या अगोदर तिने लेटर दिलं होतं त्या लेटरची चौकशी केली म्हणा केली चौकशी नंतर तिच्या काय उत्तर दिलं त्याची आम्हाला एक प्रत देण्यात यावी आणि तिची जे चौकशी अहवाल हो एस ऑफिसकडे होता त्यावर काय चौकशी झाली त्यानंतर हिच्या बाजूने काय निर्णय लागला की नाही त्याची पण प्रत आम्हाला देण्यात यावी आणि मागच्या तीन महिन्यामधले बदने बनकर आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यामध्ये जे काय बोलणं झालंय असं म्हणत आहेत त्याचे आम्हाला सी डी आर काढून देण्यात यावे आणि आमची मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एस आय टी समिती स्थापन करावी आणि आम्हाला हे फास्ट ट्रॅगमध्ये बीडच्या न्यायालयामध्ये चालू करून देण्यात यावे हे तिचे जे तिने पोस्टमॉर्टम केलेले आहेत चौऱ्याऐंशी पोस्टमॉर्टम केलेले आहेत तर तिचे ओ सी जे तिच्या रूममध्ये सापडलेले आहेत जी तिथे राहत होती तिथे तर त्या ओसीची सखोल चौकशी होण्यात यावी की तिच्यावर दबाव टाकून त्याच्यातले कोणते कोणते बदलण्यात आलेले आहेत की नाही आणि तिच्या सोबत जे बाकीचे मेडिकल ऑफिसर होते त्यांनी किती केले हिने किती केले तेही चेक करण्यात यावे की हिलाच एक सर्वात जास्त का करण्यात लावण्यात आले होते हॉटेलचा सीसीटीव्ही फुटेज अजून मिळालेला ना नाहीये. ते सीसीटीव्ही फुटेज लवकर देण्यात यावे आम्हाला. परत तिचे जे काय त्याच्याबद्दलचे पुरावे ते चॅनल ऑफ कस्टडी मध्ये त्याची नोंद घ्या तुम्ही. आणि महिला आयोगाधिकारानुसार आणि वैद्यकीय परिषदेच्या तातडीने हस्तक्षेप होऊन आम्हाला न्याय देण्यात यावा. जे टाळाटाळ होत होते प्रत्येक गोष्टीसाठी आणि संशयास्पद वातावरण निर्माण होत सुरुवातीला तर आम्ही खूप धक्क्यात होतो परंतु जेव्हा आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही समजलो तर प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला शंका निर्माण होत होते तर आमची तेवढीच मागणी मुख्यमंत्री साहेबांना जर त्यांनी आम्हाला सांगितलं परंतु मग त्यांनी डेडबॉडी जर ते म्हणतात हॉटेलमध्ये झाले तर हॉटेलमधून हॉस्पिटलला आणताना त्यांनी आम्हाला का कळवलं नाही की आम्ही डेड बॉडी हलवतो म्हणून कारण लोकेशन तर ते वारंवार विचार होतंय परंतु तिथं त्यांनी डेडबॉडी हलवताना आम्हाला कल्पनाही दिलेली नाही दुसरी गोष्ट पोस्टमॉर्टम रिपोर्ट नेण्या पोस्टमॉर्टम करण्यासाठी जेव्हा बॉडी साताऱ्याला आम्ही घेऊन गेलो तेव्हा दुपारी एक वाजेपर्यंतही तिथं कुणीही डॉक्टर उपस्थित झाले नव्हते म्हणजे जवळपास मृत्यू जर तेवीस तारखेला दुपारी एक वाजता झाला असेल तर चोवीस तारखेला दुपारी एक दीड वाजेपर्यंत डॉक्टरच उपस्थित झाले नव्हते मग तिथेही यांनी मुद्दामून वेळ लावला का स हिला जर रात्री बारा आ, साडेबारा वाजता पोस्टमॉर्टम करण्यासाठी हॉस्पिटलला बोलावत होते तर मग हिची बॉडी तिथं आम्ही आलेली असताना आम्ही तीन वाजता तिथं पोहोचलेला असताना कोणतेही डॉक्टर तिथं का उपलब्ध झाले नाहीत आणि मुख्य म्हणजे तो दोन जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचाही ते तर स्टेटमेंटमध्ये सांगता येईल की मला या काही म्हणजे गोष्टीची कल्पना नाही किंवा त्यांनी कधी अशा तक्रारी त्याचं मला काही माहिती नाही म्हणजे एवढं बोलून त्यांच्या त्यांच्या सहीने किंवा त्यांच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याची जर चौकशी लागून त्यांनी अहवाल दिलेले त्यांना फोन करून खुलाशामध्ये हिने सविस्तर सांगितलेले तरी तो डॉ अधीक्षक जर असं याच्यावर आरोप करतायत की माहिती नाही तर मग यांना कसलं गांभीर्य या प्रकरणाचं निश्चितच वातावरण संशयास्पद आहे म्हणूनच आमची मुख्यमंत्री विनंती आहे की त्यांनी एसआयटी चौकशी स्थापन करावी त्या चौकशीचे अध्यक्ष हे मान्य उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असावेत आणि त्या समितीमध्ये आय लेडीज आय पी एस दर्जाचे अधिकारीही सदस्य असावेत दुसरी गोष्ट आम्ही प्रत्येक याच्यासाठी तिथं जाऊ शकत नाही तेथील पोलीस कर्मचाऱ्यांवर किंवा या वैद्यकीय प्रशासनावर प्रशासनावरही आमचा अजिबात विश्वास राहिलेला नाही त्यामुळे हे सदरील जे काही प्रकरण आहे ते बीड येथेच चालवून फास्ट्रॅग न्यायालयामध्ये चालवण्यात यावे आणि एकंदरीत तिथे सुद्धा आम्हाला आपल्या पत्रकार महोदयांचं खूप हे झालं त्यांनी जेव्हा ही बाजू उचलून धरली आमची तेव्हा कुठे तेथील हालचाली वाढल्या आणि पोस्टमॉर्टम झाला तर आमची आपल्या सर्व पत्रकार बांधवांना हीच विनंती आहे की या प्रकरणामध्ये आपण आमची बाजू घ्यावी आणि हे करावं जे काही योग्य आहे तेच तुम्ही मांडा परंतु वस्तुस्थिती तिथे मांडा हीच आमचा मागणी त्यांनी अगोदर का नाही सांगितलं जसं त्यांनी म्हटलं की पंधरा दिवसापूर्वी प्रपोज केलं तर आमच्या घरच्याचा नंबर त्यांच्याकडे होता ना किंवा त्या म्हणता की त्रास दिला तर मग त्यांनी ऑलरेडी अगोदरच सांगणं जरुरी होत ना नंतर सांगण्यात काय लाग म्हणजे त्या गेल्यानंतर त्या प्रूव्ह करू शकत नाहीत आणि कोणाला माहिती नाही म्हणून त्यांनी गेल्यानंतर त्यांच्या चारित्रावर शिंतो हे बिलकुल योग्य नाही ते स्वतः एक महिला असून दुसऱ्या महिलेच्या चारित्रावर असे शिंतो ढेवडवणं हे कितपत योग्य आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतःच्या भावाचा बचाव करण्यासाठी हे करत आहे स्पष्ट होऊन येते यामध्ये आता तुम्हाला जो मोबाईल आहे त्या मोबाईलच्या संदर्भातला नोट आहे मिळाली काय आमचे अजून तीन दिवस झाले आम्ही कॉल केला होता तर चौकशी चालू आहे चौकशी चालू आहे असा जवाब येत आहे तीन दिवस उलटू नाही अजून आम्हाला तिचे पीएम नोट्स मिळालेले नाहीये तिचा मोबाईलही तीन वाजेपर्यंत जेव्हा नातेवाईक गेले तोपर्यंत सील केला गेला नाही याबद्दलही थोडीशी शंका आहे नाही आता दोन दिवस तो सरेंडर होता मुख्यमंत्री मान्य मा, मुख्यमंत्र्यांची तिथे बहुतेक हे होते बैठक होती ते फलटण येणार होते आणि कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून आणि मग दोन दिवस तो एवढं फिरत राहिला यांनी पाच पदक वेगवेगळ्या बाजूला पाठवले पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीत कसं काय आले आणि ते, ते सर्व तयारी करून दोन दिवसामध्ये त्यांनी वकील वगैरे लावून त्यांची बाजू हे करून त्यांना जेव्हा माहिती झालं तेव्हाच ते सरेंडर झालं होत असं आम्ही पाहतो आणि त्यामुळेच हे पोलिसांना या सर्व गोष्टी माहीत असणार आहेत एवढा असून तो रात्री बारा साडेबारा वाजता का तिथं हजर होतो हे यामुळेच आमची शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनी करून मुद्दाम पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटते नाही तसं तिने कधीच सांगितलेलं नाही यापूर्वी आम्ही तेच सांगत होतो की आम्हाला त्यांच्याकडून तिने पत्रामध्ये फक्त तेवढाच उल्लेख आला नाही हे पत्रही आम्हाला तिचे जे भेटले होते ते तिथं गेल्यानंतर सोशल मीडिया मीडियामधूनच भेटलेले परंतु काल जसं सांगितलं तसं काल आमच्या घरी जे एक मुकादम आले होते त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की ते बहुतेक त्या कारखान्याचेच हे होते आणि त्याच पिय वगैरे यांना धरून होतं मारहाण केली भरपूर आणि ही जर डॉक्टर तिथे नसती तर माझा जीव त्या दिवशी गेला असता एवढं तिने सांगितलं त्यामुळे कदाचित तेच खासदार असावे आपण जर पाहिलं तर ताईने आत्महत्यापूर्वी ज्या डी वाय एस दाद मागितली होती त्यांनी त्याची दखल घेतली नाही तसेच ज्या पोलीस ठाण्याचे अधिकारी त्रास देत होते त्याच परिसरातील हा सगळा प्रकार आहे आणि आता तीच सगळी यंत्रणा या प्रकरणाची चौकशी करते तुमच्याकडून असं राजकीय नेत्यांकडून एस आय टीची मागणी होते परंतु अद्यापपर्यंत यावर कुठलेही पावले उचलले गेले नाही ते जर लवकर उचलले गेले नाही तर तपास योग्य रीतीने होईल असं वाटतं का तुम्हाला आणि आता त्या मागणीसाठी तुमचा वेगळी काय भूमिका असणार आहे ते आंदोलन तुम्ही करणार हा आंदोलन तर करणार आहेत आता राज्यव्यापी आंदोलनाची दिशा लवकरच ठरवण्यात येईल त्याच्यामुळेच आम्ही वारंवार एस आय टीची मागणी करत आहोत नाही राहिली तर डॉक्टर डॉक्टरांवर जो अन्याय होतोय तो असा कंटिन्यू राहील त्याच्यामुळे लवकरच राज्यव्यापी आंदोलन होईल कोण करणार आहे लवकरच तुम्हाला याबद्दल माहिती दिली जाईल थँक्यू